ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. पनवेल ते सीबीडी असे जाणाऱ्या रस्त्यावर एअरपोर्ट रोडवरील गॅबिन वॉलच्या आधी कार आणि रिक्षाचा झालेल्या अपघातात दोघेजण जखमी झाले आहेत, तर यात एकाचा मृत्यू झाला आहे. विजय गुरुनाथ पाटील वय सदतीस राहणार वाघिवली असे मृत इसमाचे नाव आहे. या प्रकरणी पनवेल शहर पोलीस ठाण्यात सेलेरिओ कार क्रमांक एम एच शून्य चार एच एक्स शून्य पाचशे त्र्याहत्तर वरील चालकाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सेलेरिओ कार क्रमांक एम एच शून्य चार एच एक्स शून्य पाचशे त्र्याहत्तर वरील चालक याने त्याच्या ताब्यातील कार वाहतुकीच्या नियमांकडे दुर्लक्ष करून चालवली आणि ऑटो रिक्षा क्रमांक एम एच शेहेचाळीस बी पी बत्तीस एकोणऐंशीला धडक देऊन अपघात केला. यात अरुण अकलू कुमार वय वीस, बुब्रू बहन तारापोदे कुमार वय चोवीस हे जखमी झाले आहेत. तर या अपघातात विजय गुरुनाथ पाटील राहणार वाघिवली याचा मृत्यू झाला आहे. या प्रकरणी पनवेल शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस अधिक तपास करत आहेत.